राज ठाकरेंचं मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यातलं भाषण होतं जवळपास बत्तीस मिनिटांचं. या बत्तीस मिनिटांच्या भाषणात राज यांनी भाजपसोबतचे जुने संबंध, आपण शिवसेना सोडली तेव्हाची परिस्थिती, मोदींची प्रशंसा, मग त्यांच्यावर टीका आणि मग त्यांच्या नेतृत्वाची गरज अशा सगळ्या गोष्टींबद्दल भाष्य केलं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता मनसेची यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकांबद्दलची भूमिका. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीला फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देणार असल्याचं राज यांनी शेवटच्या दीड मिनिटात जाहीर केलं आणि सभा संपली. ही भूमिका जाहीर करताना राज ठाकरेंनी कुठलंच स्पष्टीकरण दिलं नाही, फक्त कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारीला लागा असे आदेश दिले. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दुसऱ्याच दिवशी मनसेचे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी राजीनामा दिला. सोबतच ही भूमिका सत्तेच्या राजकारणात मनसेचे आणि स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी योग्य असू शकेल, पण त्यांनी घेतलेली बाजू सत्याची नाही अशी टीका राज ठाकरेंवर करत राजकीय नेते त्यांना हवे तेव्हा त्यांना हवी ती राजकीय भूमिका घेऊ शकतात, पण त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून लढणाऱ्यांची कुचंबणा होते, त्याचं काय असा प्रश्नही विचारला. त्याच दिवशी डोंबिवलीमधल्या मनसैनिकांनी राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकांमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असं कारण सांगत सामूहिक राजीनामे दिले. या सगळ्या नाराजीच्या राड्यात राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. त्यानंतर पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या महाराष्ट्रासाठीच्या मागण्या मोदींपर्यंत पोहोचवण्यात येतील. या मागण्या काय आहेत, लोकसभा निवडणुकांना आपण विधानसभेची मोर्चे बांधणी म्हणून बघतोय हे सांगितलं. थोडक्यात राज ठाकरेंचं भाषण हेच ब्रह्मवाक्य असा पॅटर्न असणाऱ्या मनसेत राज यांना भाषणानंतर चौथ्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण द्यावं लागलं. पण राज ठाकरेंना हे स्पष्टीकरण का द्यावं लागलं? आपण मोदींकडे कुठल्या मागण्या करणार आहोत, काय ठरलंय आणि काय ठरायचं बाकी आहे हे का सांगावं लागलं? तर याचं कारण म्हणजे राज ठाकरेंपुढचं सगळ्यात मुख्य आव्हान मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना कन्व्हिन्स करण्याचं आहे. सध्याची भूमिका मनसैनिकांना पटवून देणं राज यांना अवघड का ठरू शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मनसैनिकांना कन्व्हिन्स करणं हे राज ठाकरेंपुढचं आव्हान ठरण्याचं पहिलं कारण म्हणजे सतत बदलणाऱ्या भूमिका. दोन हजार नऊ मध्ये स्वतंत्रपणे लोकसभा लढवणाऱ्या मनसेनं मुंबईत सहाही जागांवर सेना भाजप युतीला डॅमेज केलं. मग दोन हजार चौदाला मनसेनं मोदींना पाठिंबा दिला, पण शिवसेनेच्या विरोधात उमेदवार दिले. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेसाठी उमेदवार दिले नाहीत, पण मोदी शहा यांच्या नेतृत्वावर लाव रे तो व्हिडिओच्या माध्यमातून टीका केली.
मागच्या पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी गेलं. राज्यात युती आणि आघाडीची गणितं बदलली तेव्हा राज ठाकरेंनी या युती आघाडीच्या राजकारणावरच टीका करण्याचं धोरण अवलंबलं. राजकारणाची खिचडी नको असेल तर मनसे हाच पर्याय असल्याचं ग्राउंड तयार करायला घेतलं आणि प्रचार जोर पकडत असतानाच महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. मागच्या निवडणुकीत भाजपच्या विरोधात काम करणाऱ्या लाव रे तो व्हिडिओमधून करण्यात आलेले आरोप लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या मनसैनिकांना आता प्रचाराचं इंजिन बरोबर उलट्या दिशेला न्यावं लागेल. ज्यांच्याशी टोकाची फारकत घेतलेली त्याच महायुतीच्या कार्यकर्त्यांशी ग्राउंडवर जुळवून घ्यावं लागेल. या सगळ्यात सध्या महायुतीचा मन लावून प्रचार केला आणि पुढच्या निवडणुकीत महायुतीच्या विरोधात काम करावं लागलं तर या शक्यतेचा विचारही मनसे कार्यकर्त्यांना करावा लागणार आहे. त्यामुळं टोकाचा विरोध ते बिनशर्त पाठिंबा या दोन भूमिकांच्या दरम्यान बदलत्या राजकारणामुळे ग्राउंडवर उभं केलेलं हक्काचं मतदान या कार्यकर्त्यांपासून निसटण्याची शक्यता जास्त निर्माण होते. त्यामुळेच कार्यकर्त्यांना हमी देऊन या भूमिकेबद्दल राजी करणं राज ठाकरेंना कठीण जाऊ शकतं अशी चर्चा आहे. मनसैनिकांना कन्व्हिन्स करणं हे राज ठाकरेंपुढचं आव्हान ठरण्याचं दुसरं कारण म्हणजे विधानसभेचा आदेश, पण गॅरंटी किती? राज ठाकरेंनी पक्षाची भूमिका जाहीर करताना विधानसभेची तयारी करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले. मी तुम्हाला येऊन भेटेन असं म्हणत दौरा करणार असल्याचे संकेतही दिले. पण लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणार असलेल्या मनसेला विधानसभेला किती जागा सुटतील याबाबत कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाही. त्यात सध्या शिंदेच्या शिवसेनेच्या स्टँडिंग खासदारांचं कट झालेलं तिकीट बघता आमदारांमध्ये टेन्शनचं वातावरण आहेच. त्यामुळे मनसेला एकच स्टँडिंग आमदार असताना जागा वाटपात बार्गेनिंग पॉवर कशी टिकवता येणार हा मुद्दा उपस्थित होतो. त्यात मनसेनं बिनशर्त पाठिंबा दिला असल्यानं राज आणि महायुतींच्या नेत्यांमध्ये विधानसभेबाबत बोलणी झाली आहे का हा मुख्य प्रश्न आहे. त्यामुळं लोकसभेला मनसेची ताकद असलेल्या जागांवर महायुतीला बळ दिलं आणि तिथं विधानसभेला उमेदवारीच मिळाली नाही तर ही गोष्ट बॅकफूटवर नेणारी आहे. उदाहरण देऊन सांगायचं झालं तर पुण्यातल्या कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचं राजकारण पाहता येईल. दोन हजार नऊ पासून मनसेनं कसब्यात चांगला होल्ड बसवला. तेव्हा मनसेत असणाऱ्या रवींद्र धंगेकरांना फक्त आठ हजारानं पराभव स्वीकारावा लागला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपर्यंत मनसेनं कसब्यातली ताकद टिकवून ठेवली, पण नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत राज ठाकरेंनी भाजपच्या हेमंत रासनेंना पाठिंबा देण्याचे आदेश दिले. त्यानंतरही भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या आणि सध्या काँग्रेसकडे असलेल्या कसब्यात मनसेच्या कार्यकर्त्यांनी मोर्चे बांधणी कायम ठेवली आहे. पण आता या पाठिंब्याच्या भूमिकेमुळे मतदारसंघात जाणार असेल तर विधानसभेच्या तयारीचा आदेश असला तरी जागा मिळण्याची गॅरंटी किती हा संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये आहेच. आणि जर विधानसभेला स्वबळावर लढायचं असेल तर आत्ताच संभाव्य विरोधकांना बळ देऊन तोट्याचं राजकारण का करायचं हा प्रश्न कार्यकर्त्यांचं टेन्शन वाढवणाराच आहे. त्यामुळेच राज ठाकरेंपुढचं कार्यकर्त्यांना आश्वस्त करण्याचं आव्हान वाढताना दिसू शकतं.
मनसैनिकांना कन्व्हिन्स करणं हे राज ठाकरेंपुढचं आव्हान ठरण्याचं तिसरं कारण म्हणजे दुसऱ्या फळीच्या महत्वाकांक्षा. मनसेचं एक खांबी नेतृत्व आहे राज ठाकरे. पक्षाचं सगळं राजकारण पक्षाच्या अध्यक्षांभोवतीच फिरत राहतं. पण मनसे वाढवण्यात आणि टिकवण्यात महत्वाची ठरली ती पक्षातली दुसरी फळी. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अनिल शिदोरे, अभिजित पानसे, अविनाश अभ्यंकर, शालिनी ठाकरे आणि इतर मनसे नेत्यांची दुसरी फळी मागच्या अठरा वर्षांपासून राज ठाकरेंसोबत आहे. पण या अठरा वर्षात त्यांना पक्षातल्या जबाबदाऱ्या सोडल्या तर सत्तेतलं कुठलंच पद मिळालेलं नाही. त्यात दोन हजार नऊ नंतरच्या निवडणुकांमध्ये मनसेला मोठ्या प्रमाणावर अपयशाचाच सामना करावा लागला आहे. अशावेळी सत्तेतली पदं, लोकांमधून निवडून जाऊन मिळणारी पदं या गोष्टींपासून मनसेची दुसरी फळी पूर्णपणे वंचित आहे. सध्याही राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला असल्यानं या नेत्यांना प्रचार करूनही संधीपासून लांबच राहावं लागणार हे स्पष्ट आहे. मुळात स्वतःची आणि कार्यकर्त्यांची ताकद वाढवायची असेल तर कुठल्याही नेत्यासाठी सत्ता महत्वाची आहे, कारण तरच आर्थिक रसद आणि इतर बाबतींमध्ये बळ मिळू शकतं. पण याच गोष्टीपासून फक्त पक्षनिष्ठा आणि पक्ष नेतृत्वावरची निष्ठा यामुळं आणखी पाच वर्षांसाठी लांब राहणं नेत्यांना वैयक्तिकरित्या डॅमेज करणारं ठरू शकतं. राम कदम, प्रवीण दरेकर, रवींद्र धंगेकर या नेत्यांनी मनसेतून बाहेर पडत आपल्या महत्वाकांक्षा पूर्ण केल्या. वैयक्तिक ताकद दुसऱ्या पक्षात जाऊन युटिलाइज केली. साहजिकच मागच्या अठरा वर्षांपासून एकनिष्ठ असलेल्या राज ठाकरेंच्या सहकाऱ्यांमध्येही या महत्वाकांक्षा शिगेला पोचलेल्या असणार. कीर्तिकुमार शिंदेंची नाराजी जशी थेटपणे समोर आली तशी इतरांची नाराजी अजूनपर्यंत पुढे आली नसली तरी ती कार्यकर्त्यांमध्ये झिरपण्याची शक्यता आहेच. हीच गोष्ट या नेत्यांचं आणि पर्यायानं राज ठाकरे यांच्या पुढचं आव्हान वाढवणारे ठरू शकते. मनसैनिकांना कन्व्हिन्स करणं हे राज ठाकरेंपुढचं आव्हान ठरण्याचं चौथं कारण म्हणजे टप्प्यात आलेली संधी न मिळणं. सध्याच्या राजकारणात न फुटलेला पक्ष, आघाडी आणि युती यांच्यापासून लांब असलेला पक्ष, पर्याय म्हणून पुढे येऊ शकणारा पक्ष असा नूर राज ठाकरे आणि मनसे कार्यकर्त्यांनी फुटाफुटीच्या आणि बंडाच्या राजकारणानंतर घेतला होता. त्यामुळं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या राजकारणात तिसरा पर्याय म्हणून पुढे येण्याची आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीनं घेतलेली स्पेस घेण्याची संधी यंदा मनसेकडे असल्याचं बोललं जात होतं. सोबतच लोकसभेत उतरून केडर ऍक्टिव्ह करण्याबरोबरच थेट ताकदीचा अंदाज घेण्याची आणि आपलं उपद्रव मूल्य सिद्ध करण्याचा चान्सही मनसेकडे होता. मात्र सध्या मनसे एकही जागा न लढवता महायुतीला पाठिंबा देत आहे. थोडक्यात मनसेनं पर्याय म्हणून लोकांसमोर जाण्याच्या संधीला बगल दिली आहे. आता हीच संधी पुण्यातून मिळवण्यासाठी वसंत मोरे आग्रही होते, पण भूमिका जाहीर होण्याआधीच त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला.
आणि वंचितकडून पुणे लोकसभेच्या रिंगणात ते उतरलेही. जेव्हा त्यांनी पक्ष सोडला तेव्हा मोरेंनी थोडा संयम ठेवला पाहिजे होता अशी चर्चा मनसैनिकांमध्ये होती. पण आता राज ठाकरेंनी भाजपला पाठिंबा दिला, मनसे एकाही जागेवर उभी राहिली नाही. त्यामुळं वसंत मोरेंनी घेतलेली भूमिका योग्य असल्याच्या चर्चा होत असल्याचं सांगण्यात येतंय. थोडक्यात निवडणुकांना थेट आणि स्वबळावर सामोरं जाऊन लोकांना ही आमच्या पक्षाची भूमिका आहे हे ठामपणे सांगून मतं मिळवण्याची संधी मनसेच्या इच्छुकांकडून यंदाच्या निवडणुकीतही हुकली आहे. विधानसभेला ती मिळालीच तरी तेव्हा पाठीमागं ताकद किती उभी राहणार आणि प्रस्थापितांना पर्याय म्हणून निवडणुकांना सामोरं जाता येणार का, हा कार्यकर्त्यांपुढचा आणि नेत्यांपुढचा मोठा प्रश्न आहे. थोडक्यात या कारणांमुळेच राज ठाकरेंनी जाहीर सभेनंतरही आपली नेमकी भूमिका आणि मागण्या स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषदेचा मार्ग निवडला. पण यातूनही त्यांनी मनसेसाठीचा दौरा, विधानसभा निवडणुकांमधली भूमिका याबद्दल थेट भाष्य करणं टाळलं. त्यामुळं राज ठाकरेंची भूमिका थंडा करके खाओ अशी असली तरी गॅसवर असलेल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपली ही भूमिका पटवून देणं आणि आगामी विधानसभेपर्यंत संयमाचा मंत्र रुजवणं हे राज ठाकरेंपुढचं मोठं आव्हान आहे, ज्याला राज ठाकरे कसं टॅकल करणार हे महत्त्वाचं ठरेल. या घडामोडींबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.